आणि आता बातमी आहे पंढरपुरातून. विठ्ठल मूर्तीवर इपॉक्सी लेप होणार आहे. झीज थांबवण्यासाठी रासायनिक प्रक्रिया लेपणावरून वारकऱ्यांमध्ये दोन मतप्रवाह झालेले आहेत. श्री विठ्ठलाच्या मूर्तीची झीज झाल्यामुळे आता मूर्तीवर इपॉक्सी लेप केला जावा असे पुरातत्व विभागाकडून मंदिर समितीला सुचवण्यात आलेलं आहे. मंदिर समितीनं इपॉक्सी लेप रासायनिक प्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र यावरून वारकरी संप्रदायात मतभेद असल्याचं समोर आलंय. वारकरी संप्रदायातील महाराज मंडळीला याविषयी काय वाटतं, त्याची भूमिका काय आहे हे जाणून घेतलेत आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी. पाहूयात.
विठ्ठल मूर्तीची झीज झाल्यामुळे विठ्ठल मंदिर समितीने ती झीज भरून काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबाबत वारकरी संप्रदायामध्येच मतमतांतर दिसून येत आहेत. एक एक असे मान्यवर आहेत की त्यांचे स्वागत करतात, तर त्याचवेळी दुसरे मान्यवर वारकरी संप्रदाय असं म्हणतात की हे वारंवार नको. तर याविषयी वारकरी संप्रदायातील महाराज मंडळीला काय वाटतं आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत काही महाराज मंडळी आहेत. महाराज, हे जो निर्णय घेण्यात आलेला आहे या निर्णयाकडे आपण कसं बघतात आणि काही वारकरी संप्रदायातील लोक त्याला विरोध करत आहेत, तर आपली याविषयी भावना काय, काय सांगाल?
गोरगरिबांचं आराध्य दैवत असणारं पंढरीच्या लाडक्या पांडुरंगाचं जे इपॉक्सी प्रकरण आहे, त्याच्यामध्ये पांडुरंगाची जी झीज होत आहे त्या झिजेसाठी मंदिर समितीच्या मार्फत पुरातत्व विभाग हे इपॉक्सी लेप देण्याचं काम करत आहे. त्या ती एक प्रकारे चांगली प्रकारची गोष्ट आहे, कारण का देवाचं जे मूळ रूप आहे हे हायासे टिकून राहण्यासाठी ती योग्य प्रकारे आहे असं आम्हाला वाटतंय.
खरंच तुम्ही काय सांगा, तुमचं काय विशेष याविषयी?
पांडुरंग परमात्म्याच्या बाबतीत बोलत असताना वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. वारकऱ्यांचं हे आराध्य दैवत आणि पांडुरंग परमात्मा हा वारकऱ्यांची वाट पाहणार आहे. आणि ज्या टायमाला वारकरी तिथं समोर आल्यानंतर त्याचं जे मूळ रूप आहे ते जर मूळ रूप जसं पूर्वी आहे तसं जर राहत असेल तर हे करायला काही हरकत नाही. कारण का तो देव आमचा जसा पूर्वीचा आहे तसं जर आम्हाला मिळत असेल आणि पुरातत्व खात्याच्या माहिती माहितीच्या आधाराखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली जर हे होत असेल तर कुठल्याही प्रकारची अडचण नाही, करायला काही हरकत नाही.
इपॉक्सी लेपवरून थोडासा संघर्ष दिसून येतोय संप्रदायामध्ये, तर याविषयी तुम्ही काय सांगाल, तुमची काय भूमिका आहे, तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
संघर्षासाठी जर तुम्ही मला काही विचारत असाल तर माझं मत असं आहे की ज्यांचा ह्याच्याला विरोध आहे आणि ज्यांची सहमती आहे यांना दोघांनाही एकत्रितरित्या बसवून पुरातत्व खात्याची आणि त्यांची एक मिटिंग व्हावी, तर या निर्णयाची जी असणारी तडजोड आहे ती सुरळीतरित्या होईल असं माझं मत आहे.
शेवटी यातून एक गोष्ट स्पष्ट होते की मंदिरात संघर्ष न होता मंदिर समितीने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं स्वागत करून भाविक भक्तांसाठी हे हे वज्रलेप होणं गरजेचं आहे, हेच यावरून स्पष्ट होतं. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Pandharpur.